मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण लोकजागर या सदराखाली चर्चा करत आहोत. लोकसभेच्या निवडणुका आहेत अर्थातच, आणि त्यामुळे त्या संदर्भातच भारतीय जनता पार्टीच्या खरोखर आता अबकी बार 400 पार, अबकी बार 370 पार अशा प्रकारच्या घोषणा त्यांनी दिलेल्या आहे आणि तेच नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते लागलेले आहेत. पण परिस्थिती कशी, अर्थात ते खोटं बोला रेटून बोला, आता हा त्यांच्या प्रचाराचा भाग आहे, खोटं बोलण्यापेक्षा हा त्यांच्या प्रचाराचा भाग आहे, बढाई मारण्याचा भाग आहे आणि त्याबद्दल त्यांच्या विशेष आक्षेप घेण्यासारखे काही नाही आहे. पण महत्त्वाची वस्तुस्थिती कशी आहे की खरोखरच आता भारतीय जनता पार्टीची मागच्या वेळेपेक्षा परिस्थिती चांगली आहे का? तर मागच्या वेळेसही 19च्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्याची शक्यता नव्हती, पण ज्या पद्धतीनं ते पुलवामाचं संशयास्पद कांड घडवून आणलं म्हणा, घडलं म्हणा, आणि त्याचा या लोकांनी आणि यांच्या म्हणजे मीडिया जो आहे मोदी मीडिया, त्यांच्या सहकार्यानं त्यांनी वातावरण तयार केलं आणि त्यामुळे त्यांच्या बाजूने ती एक प्रकारची लाट आली. ते अतिशय वाईट झालं, पण हरकत नाही. आत्ताची परिस्थिती तशी नाही आहे, लाटही असण्याचं कारण नाही. राम जन्मभूमीचा किंवा रामाच्या मंदिराचा प्रश्नही तोही पार हवा निघून गेलेली आहे. यांच्यामधले भ्रष्टाचाराची प्रकरणं एक एक पुढे येत आहेत. एक तर इलेक्टोरल बॉन्डच्या संदर्भातलं मोठं प्रकरण, मोठा भ्रष्टाचार, जागतिक लेवलचा भ्रष्टाचार समोर आलेला आहे, एक गोष्ट. दुसरं प्रकरण आता नव्यानं सुरू झालेलं आहे, व्हीव्हीपॅट व पूर्णतः व्हीव्हीपॅट मोजा, म्हणजे वोटिंग मशीनमध्ये ज्या व्हीव्हीपॅट मोजल्या जात नव्हत्या तर त्या आता मोजाव्या लागतील अशा प्रकारचा निर्णय सुप्रीम कोर्टाकडून येण्याची शक्यता आहे. कारण निवडणूक आयोगाला त्यामध्ये धांदल करायला संधी मिळत नाही आणि म्हणून त्यांनी नोटीस पाठवली आहे सुप्रीम कोर्टानं. दुसरी गोष्ट, रामदेव बाबा जो आहे त्यांचाच पित्तू, त्यांचाच मावस भाऊ म्हणा, यांचा भाजपावाल्यांचा नंबर 2चा पैसा नंबर 1 मध्ये कन्वर्ट करणाऱ्या ज्या काही संस्था असतील त्याच्यामध्ये रामदेव बाबा ही एक त्यांची हक्काची जागा आहे. आणि रामदेव बाबाचेही भ्रष्टाचार, रामदेव बाबाच्या विरोधातल्या केसेस आता जोर धरत आहेत आणि तिथे रामदेव बाबाला सुद्धा सजा होऊ शकते. तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट अशी की आंतरराष्ट्रीय दबाव सुद्धा आहे की केजरीवाल यांच्या संदर्भामध्ये किंवा ज्याप्रमाणे या एजन्सीचा वरती दबाव पाडून ज्या पद्धतीने काम करत आहेत विरोधकां किंवा काँग्रेसची खाती गोठवलेली आहेत, या ऐन वेळेवरती त्यांना इन्कम टॅक्सची मोठी हजारो कोटीचा इन्कम टॅक्सची नोटीस पाठवली आहे, दंड भरा म्हटलेला आहे आणि त्यावरही सुप्रीम कोर्टानं स्टे दिलेला आहे काही काळासाठी. त्यामुळे हे एक गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेतच अंतर्गत म्हणजे बाहेरच्या दबावासहित, आंतरराष्ट्रीय दबावासहित अंतर्गत विरोधक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय झालेले आहेत. अंतर्गत विरोधकांचं तुम्ही लक्षात घ्या, कारण आतापर्यंत दबून होते, आतापर्यंत मोदीची आणि शहांची दादागिरी होती, आता मात्र त्यांची दादागिरी लोकांनी झुगारून दिलेली आहे अशा प्रकारचं चित्र आहे. आणि म्हणून यांच्या खरोखर 400 जागा येतील का, तर हे अशक्य आहे.
हे बोलतात, हे बोलायचं असते त्यांना, हवा बनवायची असते, पण आता ते हादरलेले आहेत. आत्ता परवाचा कार्यक्रम योगी आदित्यनाथ त्यांच्याकडे नमस्कार करायला तर इच्छुक नाही. त्यांनी गडकरींनी जशी मान वळवली होती मोदींना पाहून, त्याचप्रमाणे योगींनी सुद्धा वळवली आणि मोदी सुद्धा योगींच्या समोरून जाऊन त्यांच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही, हातही जोडले नाही, त्यांच्याकडे स्मित केलं नाही, काही नाही. अशा प्रकारच्या यांचे हे सुरू झालेले आहे. यांनी वसुंधरा राजेच्या बाबतीतही मोदींनी तेच केलं होतं, गडकरींच्या बाबतीतही तेच केलं होतं, योगीच्या बाबतीतही तेच आहे, दिग्विजय सिंगांच्या बाबतीमध्ये तेच आहे. अशा प्रकारचे हे जे आहे शिवराज सिंग चौहानच्या, तर हे सगळं यांचं आहेच. म्हणजे मोदींची ती एक प्रकारची मानसिक अवस्था मोठी विचित्र आहे. घमंड, ज्याला घमंडी म्हणजे तो एकदम असा उर्मटपणा, घमंडी आणि एक थोडासा मानसिक बॅलन्स गेल्यासारखी ती मनोवृत्ती आहे त्यांची. तो म्हणजे वैद्यकीय प्रॉब्लेम आहे असो, तर त्यामुळे ते कुणाला गिनतच नाही. ते स्वतःला विष्णूचा अवतारच समजतात. त्यांचे जे काही भक्त आहेत, येडे भक्त आहेत, ते त्यांना देव म्हणतात आणि मग हे आपले देव असल्यासारखे. आणि त्यांनी मागे स्टेटमेंट सुद्धा केलं होतं की लोक मुझे आपको मालूम है क्या, लोक मुझे भगवान समजते, अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलं होतं. पण मुद्दा तो जाऊ द्या, मुख्य मुद्दा असा आहे की यांना खरोखर 400 जागा येऊ शकतात का, तर त्या मुळीच येणार नाहीत, मुळीच येणार नाही. उलट आता काय होईल, एक चित्र जसं असं आहे बघा की यांना मागच्या वेळी ज्या साधारणतः म्हणजे काही राज्य अशी होती की ज्यामध्ये 90% 95% असे रिझल्ट होते, त्यामधले राज्य पाहू आपण. हरियाणामध्ये 10 जागा, त्यापैकी 10च्या 10 जागा बीजेपी. दिल्लीमध्ये 7 जागा, 7 पैकी 7 जागा बीजेपी. उत्तर प्रदेशामध्ये 80 जागा, त्यापैकी 62 जागा बीजेपी. त्यानंतर राजस्थानमध्ये 25 जागा, त्यातल्या 24 बीजेपी. मध्य प्रदेशामध्ये 29 जागा, त्यातल्या 28 जागा बीजेपी. कर्नाटकात 28 पैकी 25 जागा बीजेपी. गुजरातमध्ये 26 पैकी 26 जागा बीजेपी. छत्तीसगडमध्ये 11 पैकी 9 जागा बीजेपी. आसाममध्ये 14 पैकी 9 जागा बीजेपी आणि हिमाचलमध्ये 4 पैकी 4 आणि उत्तराखंडमध्ये 5 पैकी 5 जागा. अशी यांची परिस्थिती. आणि या सगळ्या याची टोटल जर मारली तर 253 जागापैकी हे जे प्रमुख राज्य जे आहे ना त्यांचे जे जास्तीत जास्त स्कोअर जिथे आहे, तर त्या 253 जागापैकी यांना 220 जागा मिळाल्या होत्या. बघा, 253 जागापैकी 220 जागा मिळाल्या होत्या त्यांना, म्हणजे फक्त 33 जागा विरोधकांना गेल्या. आता या त्याच्यानंतर मग काही मोठ्या जागा आलेल्या, पण यांच्या हे असलेल्या, जसं बिहारमध्ये 40 पैकी 17 जागा यांच्या होत्या, नितीश कुमारला काही जागा होत्या. पश्चिम बंगालमध्ये 18 जागा यांना होत्या 42 पैकी, आणि महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 23 जागा होत्या बीजेपीकडे. ह्या शुद्ध बीजेपीच्या जागा, मी मित्रपक्षांच्या धरत नाही त्यांच्या, कारण बीजेपीच्या एकूण 303 जागा होत्या. आता काही छोटे छोटे राज्य सोडून दिलेले आहेत आपण, तर त्यामुळे 303 जागा बीजेपीच्या होत्या. आता काही त्यांनी खासदारांना आमदार केलं, त्यामुळे त्या जागा खाली आहेत, पण आपण 303चा हिशेब आपण धरूया. आणि गंमत अशी आहे की ह्या याच्यामध्ये 253 पैकी 330 आल्या होत्या. काही राज्य बिहार आणि बंगाल आणि महाराष्ट्र हे 3 राज्य पकडली तर 278 जागा, म्हणजे 303 टोटल जागांपैकी 278 जागा या स्टेटमधून आहेत आणि त्या टोटल जागा आहेत 383 पैकी 278. याच्यावर विचार करा. बाकी राज्यात जवळपास 150 जागा अशा आहेत की तिथे बीजेपीला काही संधीच नाही आहे. 150च्या जवळपास जागा अशा येतात ढोबळमानानं, ती 150 जागावरती यांना काही संधीच नाही आहे. म्हणजेच मग राहिल्या जवळपास 400 जागा राहतात, 400 जागा राहतात. मग आता 400च्या 400 येणार आहेत का? ते तर अशक्यच आहे, ते अशक्यच नाही. आणि म्हणून उलट यावेळेस असं होण्याची शक्यता आहे की अब की बार बीजेपी 400 जगह पर तडीपार, अब की बार बीजेपी 400 जागावरून तडीपार, म्हणजे यांचे टोटल यांच्या 150च्या जवळपास जागा येण्याची शक्यता आहे. आता तर बहुतेक सर्वेप्रमाणे, म्हणजे खरे जे सर्वे आहेत ते 200च्या खालीपर्यंत आलेले आहेत. काही लोक म्हणतात 180 पर्यंत येतील, मला असं वाटतं की 150च्याही खाली जाऊ शकतात. आता लाट हळूहळू वाढते आहे, संपूर्ण देशामध्ये अशी जनतेची लाट आहे. नेते काय शेण खातील, नेते काय माती खातील, नेते काय काही अलायन्सवाले बीजेपीला मदत करण्यासाठी काय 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 धंदे करायचे ते करतील, पण मतदार त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि त्यामुळे मी सांगतो तुम्हाला की जसं आता इथे जागा कुठे कमी होतात, तर हरियाणामध्ये 100% कमी होतील, 10च्या 10 मिळणं शक्य नाही, त्यातल्या 50% जागा कमी होतील. दिल्लीमध्ये तर जवळपास त्यांना 7 पैकी 5 जागा कमी होऊ शकतात, कारण काँग्रेस आणि केजरीवाल यांचं जे अलायन्स झालेलं आहे आणि ज्या पद्धतीने आता आम आदमी पार्टीच्या वरती दडपशाही यांनी सुरू केली, त्याची रिॲक्शन म्हणून कदाचित असंही होऊ शकतं की 7च्या 7 जागा बीजेपीच्या हातातून निघून जातील, अशी सुद्धा परिस्थिती नाकारता येत नाही. बिहारमध्ये परिस्थिती काही फारशी चांगली नाही, त्यांनी नितीश कुमारला जरी घेतलं तरी बाकीचं काही केलं, जशी महाराष्ट्रातली परिस्थिती आहे ना, त्यांनी शिवसेना तोडली, त्यांनी आपली राष्ट्रवादी पार्टी सोडली, पण हे येऊन सुद्धा यांच्या जागा कमी होत आहेत, वाढत नाही आहेत, जागा कमी होत आहेत. त्याच्यामुळे राज ठाकरेच्या दाढीला हात धरतात, काय काय करतात, आता ते सगळं जाऊ द्या. आणि त्याच्यामध्ये जसं बिहारमध्ये, सॉरी आपल्या बिहारमध्ये जागा कमी होणार, बिहारमध्ये जागा कमी होणार, उत्तर प्रदेशामध्ये फार फार तर यांचे 40 जागा येतील अशा प्रकारचे अंदाज आहेत. म्हणजे 62 आहेत आता, त्या 62 मधल्या 20-22 जागा सहज कमी होतील त्यांच्या, सहज. उत्तर प्रदेशामध्ये अर्ध्यावरती टोटल त्यांची संख्या येऊ शकते संख्या, म्हणजे 80 पैकी 40 जागापर्यंत ते येऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये 10-12 जागा आल्या तर नशीब समजा, महाराष्ट्रात 23 होत्या, 10-12 जागा जर आल्या ना बीजेपीच्या तर नशीब समजा. आणि म्हणून अशा प्रकारे राजस्थानमध्ये कमी होणार, कारण वसुंधरा राजे काही सोडणार नाही. मध्य प्रदेशामध्ये डेफिनेटली कारण असंतोष आहे. कर्नाटकामध्ये 50% जागा कमी होतील त्यांच्या, कर्नाटकात 25 होत्या, आताचे जे नवे रिपोर्ट्स आहेत त्याप्रमाणे 12 ते 14 जागा, साधारणतः 14 जागा काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. आताची परिस्थिती पुन्हा अजून वेळ आहे, अजून वाढत जाईल आणि त्या पुढच्या टप्प्यामध्ये तिथे निवडणूक आहे. त्यामुळे गुजरातमध्ये सुद्धा 6-7, मला वाटते आतापर्यंत 6-7 उमेदवारांनी उमेदवारी नाकारली, आम्ही लढू इच्छित नाही.
आम्ही लढू इच्छित नाही म्हणून उमेदवारी नाकारली गुजरातमध्ये, खुद्द गुजरातमध्ये. असं न होऊन जाईल की मोदी आणि शाह दोघंही पराभूत होतील, काही सांगता येत नाही. कारण इंदिराजींचा पराभव कोणी केला होता? नारायण सारख्या सामान्य, ज्याला कोणी फार गांभीर्याने घेत नव्हतं, अशा एका नेत्याने केला होता ना. तर त्याच्यामुळे मोदी आणि शाह दोन्ही ठिकाणी दोन्ही पराभूत होणार नाही असं काही नाही आहे, होऊ शकतात. कारण गुजरातमध्ये सुद्धा लोकांचा जो असंतोष आहे तो प्रचंड आहे. यांच्या बदमाशा, यांच्या भूलथापा आणि यांचा भ्रष्टाचार लोकांना माहीत झालेला आहे. आणि त्यामुळे आताची परिस्थिती एकंदरीत अशी आहे की मग या सगळ्या प्रदेशामध्ये, आसाममध्ये कमी होतात, पंजाबमध्ये तर नव्हतेच ते, बंगालमध्ये कमी होतील. यांना वाढायला जागा कुठे आहे? आणि त्याच्यामुळे जवळपास 100-150 जागा सहज त्यांच्या कमी होतात. 150 जागा कमी झाल्या तर 150च्या खाली तेवढ्यापर्यंत येतील. आणि म्हणजेच देशामधल्या 543 जागापैकी 400 जागी भाजपाला तडीपार करणार हा मतदार. नेत्यांनी काही गडबडी केली तरी भारतीय मतदार आता जागा झालेला आहे, भाजपाच्या वरती चिडलेला आहे, भाजपांना हद्दपार तडीपार करण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आणि एक एक भानगडी यांच्या पुन्हा प्रकरणं यांची येतच आहेत. आणि त्यामुळे भ्रष्टाचारांचं सरकार आहे हे, डाकू लोकांना संरक्षण देणारं सरकार आहे, बलात्काऱ्यांना संरक्षण देणारं सरकार आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या लोकांना आता या देशाच्या सत्तेमध्ये पुन्हा जागा मिळणार नाही असा निर्धार लोकांनी केलेला आहे, जनतेने केलेला आहे, हे स्पष्ट आहे आणि हे चिन्ह आहे. आणि त्यामुळे 400 अबकी बार 400 400 पार असा जो नारा आहे तो उलटा होऊन अबकी बार भाजपा 400 जगों पर तडीपार, अबकी बार भाजपा 400 जागाहून तडीपार अशा प्रकारचा नवा नारा जनता या मतपेटीच्या माध्यमातून, या निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध करतील अशी खात्री आहे. आपणही त्याला हातभार लावूया अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.